मराठी सिनेमाच्या मुद्द्यावर मनसे आता आक्रमक झाली. येरे येरे पैसा-3 सिनेमाला स्क्रीन राखीव ठेवा असं मनसेनं म्हटलंय. सैय्यारा सिनेमासाठी स्क्रीन अडवल्याचा आरोप केला जातोय. मनसेनं आता थिएटर मालकांना खळ्ळखट्याकचा इशारा दिला. मनसेच्या मराठी बाण्याचं सूड घेण्यासाठी काही थिएटर मालकांचं षडयंत्र सुरू असल्याचा आरोप मनसेने केला. थिएटर आणि मल्टीप्लेक्स मालकांनी सैय्यारा चित्रपटासाठी स्क्रीन अडवून ठेवल्याचा आरोप मनसे नेते sandeep deshpande यांनी केला. येरे येरे पैसा-3 या चित्रपटाऐवजी सैय्याराला स्क्रीन दिला जात असल्याचा आरोप देशपांडे यांनी केला. मराठी चित्रपटाला स्क्रीन न देणाऱ्या थिएटर मालकांनी ताळ्यावर यावं, अन्यथा आम्ही ताळ्यावर आणू असा इशारा मनसेनं दिला.
आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांचा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला येरे येरे पैसा. जाणीवपूर्वक त्यांच्यावर सूड उगवण्यासाठी काही मल्टिप्लेक्सेस असतील, काही असतील थिएटर्स, आणि जाणीवपूर्वक तो मराठी चित्रपट काढून त्या जागी हिंदी चित्रपट लावण्याचा घोळ घातलेला आहे. त्या सर्व थिएटर्सना आम्ही इशारा देतोय, अशा प्रकारे जाणीवपूर्वक मराठी चित्रपटांची जर गळचेपी करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आपल्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल, याची त्यांनी नोंद घ्यावी. कुठला जो सैय्यारा बियारा कुठला काय मला माहित नाही कुठला चित्रपट आलाय, पण याच्यासाठी जर तुम्ही मराठी चित्रपट हिंदी चित्रपटासाठी उतरवणार असाल तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला बळी पडावं लागेल, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा या संदर्भात ट्विट केलंय, पाहूयात. तर संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय, मराठीसाठी सगळे एकत्र येत आहेत, लढतायत, तरी सुद्धा प्रश्न काही संपत नाहीये. सैय्यारा चित्रपटाला थिएटर मिळावं म्हणून येरे येरे पैसा-3 या मराठी चित्रपटाला उतरवण्यात आलं, हे नेहमीच झालं. मराठीचा लढा अधिक तीव्र करावा लागेल. मराठीचे खरे मारेकरी वेगळेच आहेत. जय महाराष्ट्र असं ट्विट संजय राऊत यांनी केलं. आणि याच सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, खरं तर येरे येरे पैसा-3 या चित्रपटाला स्क्रीन्स मिळत नाहीयेत आणि त्यामुळे मनसेनं आता खळ्ळखट्याकचा इशारा दिलेला आहे. या सगळ्यावर थिएटर मालकांनी नेमकी काय भूमिका मांडली आणि का स्क्रीन्स मिळत नाहीयेत?
बॉक्स ऑफिसवर सध्या सैय्यारा चित्रपट वर्सेस येरे येरे पावसा 3 असं दृश्य सध्या बघायला मिळत आहे आणि मनसेकडून असा आरोप होतोय की मराठी चित्रपटाला स्क्रीन मिळत नाही. या आधी सुद्धा मनसेनं ही भूमिका घेतलेली आहे. अनेक मराठी चित्रपट निर्मात्यांच्या पाठीशी स्वतः मनसे नेते उभे राहिले. मात्र हा जो पैसा आहे, हा जो चित्रपट आहे येरे येरे पैसा-3, हा चित्रपट स्वतः अमेय खोपकर जे मनसेचे नेते आहेत, चित्रपट सेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांची निर्मिती असलेला चित्रपट आहे. त्याच्यामुळे स्वतः मनसे नेत्यांची निर्मिती असलेल्या चित्रपटालाच आता मराठी चित्रपटांसाठी स्क्रीन देत नसल्याचा आरोप मनसेकडनं होतोय. आणि या वादामध्ये आता संजय राऊत सुद्धा उडी घेत आहेत आणि ती देखील मनसेच्या बाजूने घेत आहेत. मनसे नेत्यांची त्यांनी पाठराखण केलेली आहे. आजपर्यंत जेव्हा जेव्हा मनसेनं मराठीसाठी भूमिका घेतली तेव्हा तेव्हा आतापर्यंतची अशी भूमिका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं मांडण्यात आलेली नव्हती. मात्र गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की जसे मनोमिलनाचे वारे वाहायला सुरुवात झालेली आहे, अगदी छोट्यातल्या छोट्या ज्या अडचणी आहेत त्यामध्ये सुद्धा आता हे दोन्ही पक्ष, त्यांचे पदाधिकारी, नेते हे एकमेकांच्या पाठीशी उभं राहताना बघायला मिळत आहेत. आणि म्हणूनच संजय राऊतांनी आज अमेय खोपकरांची पाठराखण केलेली आहे की येरे येरे पैसा 3 या चित्रपटाला स्क्रीन या मिळालाच पाहिजेत. मात्र बॉक्स ऑफिसवर जी लढाई सुरू आहे सैय्यारा वर्सेस हा मराठी चित्रपट येरे येरे पैसा 3, यामध्ये मात्र थिएटर मालकांची भूमिका अद्यापही संदिग्ध आहे. जो चित्रपट चालतोय त्याला स्क्रीन प्राधान्यक्रमाने दिल्या जातात असा आतापर्यंतचा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे मराठीच्या वाट्याच्या स्क्रीन ह्या हिंदी चित्रपटाला जाणीवपूर्वक दिल्या जात आहेत असा आरोप आता मनसेकडनं होतोय, मनसे नेत्यांकडनं होतोय. आणि एक प्रकारे ही सूडबुद्धीची कारवाई आहे. सूडबुद्धीने अशा प्रकारे स्क्रीन मिळत नसल्याचा दावा सुद्धा मनसे नेत्यांनी केलेला आहे. ज्यांची ही निर्मिती आहे येरे येरे पैसा क्रमांक 3 हा जो चित्रपट आहे ज्याचा सिक्वल आलेला आहे, तिसरा सिक्वल आहे, तर ही निर्मिती असलेले अमेय खोपकर थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेतील आणि आपली भूमिका सुद्धा पत्रकारांसमोर ठेवतील. अमेय खोपकरांनी आतापर्यंत बरेचदा मराठी चित्रपटासाठी ते मैदानात उतरलेले होते, त्याच्यामुळे आपल्याच चित्रपटाला स्क्रीन मिळत नसल्याची खंत सुद्धा ते पत्रकारांपाशी बोलून दाखवत आहेत. त्यामुळे एकंदरीतच एकीकडे सैय्यारा वर्सेस येरे येरे पैसा तर दुसरीकडे असे चित्र असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुख्य नेते असणारे संजय राऊत हे सुद्धा आता मनसे नेत्यांची पाठराखण करताना आपल्याला बघायला मिळत आहेत.
नक्कीच मनश्री, आता मनसेनं इशारा दिलेला आहे, त्यानंतर तरी मराठी चित्रपटाला स्क्रीन्स मिळतात का हे पाहणं महत्वाचं. धन्यवाद माहितीसाठी.